हे जे 4-5 टकूचे आणि एक खरकटी शिपुर्डी म्हणजे खरकटी पत्तरवाळी जी वेळोवेळी जरांगे पाटलांची टाकी रिकामी करत होती ना, फाटस तोर बोंबलत होती. गेले 2.5-3 वर्ष झालं फाटस तोर बोंबलत होती. तिच्या पाठीमागं तर समाज कोणताच नव्हता. पण मला काय वाटतंय, सोशल मीडियावर जी व्ह्यूज येत होते, व्ह्यूज लाईक नाही, व्ह्यूज लाईक तर येतच नव्हते. लाईक मागण्यासाठी शरीर दाखवावं लागत होतं, शरीराचं माप दाखवावं लागत होतं लाईक मिळवण्यासाठी, तरी सुद्धा लाईक येत नव्हते. आता ती व्ह्यूज येत कशासाठी होते की अरे हे भुंकणारं कुत्रं आहे, आणखीन हे पिसाळलं वाटतंय का, 4 बिस्किटं एक्स्ट्रा भेटलेत, काय भुंकतंय, म्हणून लोक फक्त बघण्यासाठी ते व्ह्यूज वाढायचे. तर मी काय म्हणते की तुम्ही जी वरडून वरडून समाजाला सांगत होते की जरांगे पाटील स्वतःचे घरं भरायला आहे, जरांगे पाटील जनतेच्या नावावर स्वतः कमवायला आहे, जरांगे पाटील जनतेला फसवत आहेत, जरांगे असा करत आहे, जरांगे तसं करत आहे, अक्का मूळवेद उठेपर्यंत तुम्ही जी बोंबलत होते, आता मला काय वाटतंय, तो तुमचा मूळवेद जास्त उठला, कोंब बाहेर आला आणि ते फुटला काही की, त्यामुळं आता तुम्ही आयुष्यात तर नाही गेलेले ना डायरेक्ट. त्याचं कारण तुम्हाला सांगते. कारण तुम्ही जी म्हणत होते ना जरांगे पाटलांनी जे आत्तापर्यंत आंदोलनं केले त्याचा काही उपयोग होणार नाही, हे होणार नाही, ते होणार नाही, आणि मराठ्याला फसवा GR दिलेला आहे, मराठ्याला फसवलंय, आणि जे आंदोलनाला जाणारे जी मराठे आहेत ती मोगली मराठे आहेत, जरांगे पाटलांना सपोर्ट करणारे मोगली मराठे आहेत. तर बाबांनो, कोट्यावधी मराठा समाज दुसऱ्या वेळेला सुद्धा मुंबईला आंदोलन केलं, त्या वेळेला ज्या वेळेला पहिलं होतं ना आंदोलन, पहिला मोर्चा मुंबईला, त्यापेक्षा दुपटीनं लोक स्वखर्चातून तिथं गेले बरं का. आता तुमची मजबुरी होती, तुम्ही पाकिट घेऊन भुंकलेत, काही हरकत नाही, असू देत, पण आत्ता कुठं गायब झालेत? कारण जरांगे पाटलांनी जो संघर्ष केला मुंबईला, जे आत्ता गेल्यानंतर आंदोलन केलं आणि तो हैदराबाद गॅजेटचा जो GR निघाला ना, त्याच्यानुसार कालपासनं म्हणजे मराठी माणसाला जो आरक्षण मिळण्याचा संघर्ष होता त्याचे पडसाद उमटायला लागले. 17 तारखेपासून कुणबी नोंदी चालू झालेल्या आहेत आणि त्याचे प्रमाणपत्र मिळत आहेत बरं का. आत्ता तुमच्या बुडाला किती आग लागली असल, कारण आत्ता ज्यांच्याकडून तुम्ही पाकिटं घेऊन भुंकलेत ना, तीच लोक तुम्हाला थुथू करत असतील की तुमच्या पाठीमागं कुणीही समाज नव्हता, तुम्ही भुंकून भुंकून पाटलांचं आंदोलन मोडकळीस आणू शकले नाहीत. कारण ती काम कसं असते माहिती आहे ना, पैसे घेऊन जे दुसऱ्याची चमचागिरी करतात ना, पैसे घेऊन जे दुसरेवर भुंकतात ना, जे भुंकायला ठेवलेलं कुत्रं असतं ना, त्या कुत्र्यानं भुंकायचं बंद केलं की त्या कुत्र्याच्या बुडावर लात देऊन बाहेर काढलं जातं बरं का.
तसं आता तुमची गत ती झालेली आहे. कदाचित मला वाटतंय तुमच्या बुडावर लाता बसल्यात, तुम्ही डायरेक्ट आयुष्य गाठलेला दिसतंय. आणि तुम्ही जी पब्लिकची दिशाभूल करण्याचं काम करत होतेत ना, तर ती फेल गेलं बरं का. कारण आमचा गोरगरीब मराठा समाजाचं नाही, ही जी 18 पगड जातीचा छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीला सोबत घेऊन जे स्वराज्य निर्माण केलं आणि ते स्वराज्य टिकवण्याचं काम, त्या स्वराज्याला न्याय मिळवून देण्याचं काम आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहून फक्त महाराष्ट्रालाच नाही तर अखंड भारत देशाला जे बांधून ठेवायचं काम केलं ना, ते आमच्या 18 पगड जातीच्या म्हणजे लोकांसाठी खूप महत्त्वाचं होतं. आणि तेच खरं आमचं संरक्षण आहे आणि त्यामुळंच आमचं खरं संरक्षण झालंय. आम्हाला आमचा हक्क मिळाला ते म्हणजे फक्त आणि फक्त संविधानामुळं. आणि जरांगे पाटलांना ते माहीत होतं म्हणून जरांगे पाटलांनी तो संघर्ष उभा केला आणि त्या संघर्षाला यश आलं. पण तो संघर्ष करत असताना जे काही एकतर फाकुळे असं बोलत होती ना की बाबा ही मुघली मराठा आहे, एवढंच नाही तर जे जरांगे पाटलांच्या मुंबईमध्ये सॉरी पुण्यामध्ये आंदोलनाला गेलते लोक, ते बुधवार पेठेत गेलते. आता ह्या बाईनं तिथं व्यवसाय मांडला होता, त्याच्यामुळे तिच्या आलं नजरेत, काय फरक नाही पडला पण त्याचा ना. जरांगे पाटलांनी तर अहो साधी बी किंमत दिली नाही हो तिला, कधी नाव पण घेतलं नाही काय नाही. पण तिनं तर काय करायची, थंबनेलला एकीकडं पाटलांचा फोटो ठेवायची आणि इकडं स्वतःचा, कधी नवऱ्याचा नाही ठेवणारी, बाजूला पाटलांचा फोटो असायचा बरं का. बरं असो. आणि मग दुसऱ्यांदा काय बोलली आणखीन, जे आंदोलनाला लोक बाहेर जातात ना म्हणजे जरांगे पाटलांसोबत, तर त्यांच्या बायकोकडं दुसरे येतात. तर बाई आमचा गोरगरीब मराठा समाज छत्रपती शिवरायांच्या विचारांचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जी संविधान लिहिलं ह्या संविधानावर चालणारा आणि त्या विचारानं चालणारा आमचा गोरगरीब समाज होता बरं का. ही लपडेबाजी, फालतूपणा करायला, पैशासाठी छपरीपणा करायला येणारा समाज नव्हता. आणि त्यांच्या जी बायका आपल्या घरी होत्या ना, तुझी म्हणली ना की तो गोरगरीब मराठा समाज जेव्हा आंदोलनाला येतो तेव्हा त्यांच्या बायकोकडं दुसरे जातात, तर तुझ्या माहितीसाठी सांगते, नवरे त्यांना घरी सोडून का येत होते, तर त्यांना आत्मविश्वास होता की माझी बायको ही एक वाघीण आहे, शिवरायांची एक शिवकन्या आहे. मी एक 4 दिवसच काय 4 महिने जरी माझं घर सोडून बाहेर राहिलो तर माझी बायको कुणाकडे वाईट नजरेनं बघणार नाही, ती परपुरुषाला भाऊ मानेल. तुझ्यासारखं नाही ग.
नवरा सोडायचा आणि तिसऱ्याकडं बघायचं, कुणाचं उठतंय का बघायचं, कुणाचं झोपतंय का बघायचं, कुणाच्या गोट्या बघायच्या, कुणाच्या आणखीन काय काय बघायचं. हे आमच्या मराठ्यांच्या रणरागिणीच्या, छत्रपतींच्या शिवकन्येच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भीमकन्येच्या रक्तात नाही, कारण आम्ही त्यांच्या विचारानं चालतोय. तात्पुरतं फक्त त्यांच्या नावाचा वापर करणारेतले आम्ही नाही. त्यामुळं जेव्हा जेव्हा आमच्या घरातले पुरुष आंदोलनाला गेले त्या त्या वेळेला आम्ही घरं सांभाळले, संसार सांभाळला. संसाराला लात देऊन शेपटी वरी करून उधळणारेतले आम्ही नव्हतो बरं का. आणि ज्या ज्या वेळेला आम्ही आंदोलनाला गेलो आमच्या नवऱ्याबरोबर, तर आम्ही परपुरुषाला भाऊ मानलं. तुझ्यासारखं नाही की कुणाला बीपी आहे का, कुणाला शुगर आहे का, कुणाचं हे झालं, आम्ही कधी चेक नाही केलं बरं का. परत दुसरी गोष्ट हिची काय होती, नाही हा हिशोब होणारच हळूहळू. तर जरांगे पाटील म्हणले म्हणत इथं कुठं मुंबईला आंदोलनाला बसलीस की आता मला आरक्षण भेटलंय, आता मी मोकळा झालो, एक एकाला बघतो. ऐ तुझी लायकी आहे का की जरांगे पाटलांनी तुला बघावं? ते शब्द तुझ्यासाठी नव्हते बाई, ते शब्द तुझ्यासाठी नव्हते. जे आमदार, खासदार, मंत्री आरक्षणाच्या विरोधात कंटिन्यू बोलत होते ना, हे शब्द फक्त त्यांच्यासाठी होते. तुला जरांगे पाटलांनी बघायची काय गरज आहे? तुला आम्हीच बस झालो की. शाब्दिक, जसं तू शाब्दिक मारा करती ना, तसं तुला शाब्दिक मारा करायला आम्ही बाद झालो. पाटलांनी तुझ्याकडं बघावं एवढी तुझी अवकात नाही. आणि तुझी अवकात असती तर आत्तापर्यंत एका तरी सभेत पाटलांनी तुझं नाव घेतलं असतं, पण कधीच घेतलं नाही. तू मात्र 2.5 ते 3 वर्ष झालं त्या पाटलांचं खाऊन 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 सगळ्या टाक्या रिकाम्या केल्या आणि स्वतःचे घरं सुद्धा भरलीस. परत हिचं म्हणणं कोणतं की जो आमचा समाज, गोरगरीब समाज मुंबईला आंदोलनाला गेला तर तो समाज चोऱ्या करायला लागला. ऐ कष्ट करून खाणारे आम्ही मराठी आहेत, कष्ट करून आणि स्वतःच्या जातीसाठी आणि स्वतःच्या स्वावलंबासाठी तलवारी हातात घेणारे आम्ही मराठी आहेत. त्यामुळं आम्हाला चोऱ्या माऱ्या करायची गरज नाही. ते स्वावलंबीपणा तुझ्यात नाही, त्यामुळं तू चोऱ्या करून करून तर इथपर्यंत पोहोचली. धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का. बरं, दुसरं काय म्हणली हिनं, काय दुकानं फोडायला लागले, फोडतोड करायला. तर जे आम्ही आंदोलन केलं ते फक्त शांततेत आणि बालपण आठवून खेळ खेळलो.
बालपण आठवून खेळ खेळलो. जे धावपळीच्या जीवनामध्ये मुंबईनं हरवलेलं बालपण होतं ते बालपण आम्ही जागं केलं बरं का, फोडाफोडी केली नाही. आणि तिसरी गोष्ट की हॉटेलमध्ये गेल्यानंतर जेवल्यानंतर बिलं देत नव्हते. तुझ्या बापानं हॉटेल खोलले होते का ग तिथं? कारण मुंबईतले तिथून 4-5 किलोमीटरवरचे सगळे हॉटेल हे सरकारनं बंद केलेले होते. मग तू ते जाऊन जर तिथं आंदोलनाला गेलती त्यावेळेस जर हॉटेल खोलून आली असलीस तर, आणि ज्या वेळेला तू आंदोलनाला गेलती ना त्यावेळेला तुला सपोर्ट नव्हता म्हणती ना तू कुणाचा. मला वाटतंय मग 2-4 दिवस आंदोलनाचा जो खर्च होता तिथं त्या छताचा फिताचा तुझ्या, तर ती तू चोऱ्या करूनच केलतास, तू ते चोऱ्या करून केलतास. आणि दुसरी गोष्ट, तिथं खायचं तर तुला सोय नव्हती, कारण आम्ही जेव्हा उपाशी मरायला लागलो तेव्हा आमच्या गावाकडच्या आया बहिणींनी भावांनी आम्हाला ट्रकानं खायला पाठवलं, ट्रकानं आंघोळ करण्यापुरतं पाण्याच्या बाटल्या पाठवल्या. एवढंच नाही तर आम्ही खाऊन मुंबईला खाऊ घालू एवढं अन्न धान्य आमच्या गावाकडच्या माता भगिनींनी स्वतःच्या हातानं स्वयंपाक करून पाठवला. तसं तुला त्यावेळेस आंदोलनाला पाठवणारं कोणच नव्हतं. मग मला वाटतंय तू हॉटेलमध्ये जेवण केलंस आणि गपचूप पळू पळू निघून आलीस. हॉटेलमध्ये जेवण केलंस आणि गपचूप पळून निघून आलेलीस. आणि राहिला प्रश्न तुला कपडे घालायचा फिलायचा, तर मला वाटतंय तू मॉलमध्ये जाऊन चोऱ्या करू करूच घातल्यास. कारण जसं आम्ही आंदोलनाला गेल्यानंतर भर पावसामध्ये आम्ही रस्त्याला बसलो, रस्त्याला झोपलो, रस्त्याला राहिलो. पण तू तर गेल्यावर हॉटेलला जाऊन राहिली होतीस ग तुझ्या आंदोलनात 4च दिवस. मग मला काय वाटतंय त्यावेळेला तुझ्याकडं काय नव्हतं म्हणून मॉलमध्ये चोऱ्या करत होती, मॉल म्हणजे मॉलमधून कपडे चोरत होती. हे तू केलंस म्हणून कसं आहे तुझ्यासारखेच तुला सगळे आहेत असं वाटलं. तर बाई वेळोवेळी जी वरडून बोंबलून सांगत होती ना जरांगे पाटील फसवत आहेत हे आहेत, तर आत्ताचं जे GR निघलं ना आरक्षणाचं, आणि तू जरांगे पाटलांना अडाणी म्हणत होती ना, आता पुढच्या व्हिडिओत सांगते की तू छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या थोर पुरुषांचा सुद्धा उल्लेख करताना, थंबनेल टाकताना किंवा टायटल टाकताना तू कशा प्रकारे टाकलंच ती बरोबर मी तुला सांगते. म्हणजे ह्यात कळतंय की तुला बुद्धी किती आहे आणि तू हुशार किती आहेस. आणि सगळ्यांना विनंती करते की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन असेच भुंकणाऱ्या लोकांचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत म्हणजे माझ्या समाजापर्यंत, गोरगरीब 18 पगड जातीच्या समाजापर्यंत पोहोचवायला मदत होईल. आणि आयकॉन बेल बटन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.